नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर शिक्षक म्हणजे गुरु आणि शिष्य ह्याच्यामध्ये गुरु हा नेहमी श्रेष्ठ कसा असतो याबद्दल मी एक अशी सत्य घटना सांगणार आहे. तर एक शिक्षक आमच्या ओळखीचे होते आणि ते मला असे गप्पा मारत आम्ही बसलेलो असताना ते मला बोलता बोलता त्यांनी एक असा किस्सा, अशी एक घटना सांगितली की जे त्यांचे विद्यार्थी करत होते. तर दोन विद्यार्थी होते आणि ते भांडत होते कॉलेजच्या ग्राउंडवर, कॅम्पसमध्येच. तर सरांना कोणीतरी सांगितलं. सर असे होते की प्रचंड शिस्तप्रिय. त्यांना कॉलेजच्या इथं भांडणं किंवा कॉलेजचे नियम मोडून कसं वागणं म्हणजे वाईट अर्थानं त्यांना अजिबात आवडत नव्हतं आणि त्यांना विद्यार्थी खूप घाबरायचे, खूप म्हणजे खूप. त्यांना प्रचंड असं सरांविषयी एक भीती असायची, एक धास्ती असायची. तर झालं असं की ते दोन विद्यार्थी ग्राउंडवरती असे भांडत होते की विचारू नका. सगळेजण त्यांचं भांडण म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ती मुलं काय भांडायची बंद करत नव्हती. मग शेवटी सरांकडे कोणी तर तक्रार केली आणि सरांना सांगितलं की सर बघा, ही दोन मुलं इतकी भांडत आहेत आणि एकमेकाला मारायला उठली. सर लगेच तिथं गेले आणि सरांनी त्यांना विचारलं, म्हटले अरे तुम्हाला भांडायची काय गरज आहे, तुमचं भांडणाचं कारण सांगा. तर एक जण म्हणाला, सर ह्यानं माझं खानदान काढलं. दुसरा म्हणाला, हा म्हणतोय माझं खानदान ना तू गुगलवर सर्च कर. बरं, सर म्हटले ठीक आहे, बरं ठीक आहे, म्हटले आपण गुगलवर पण सर्च करूया तुमचं खानदान. परंतु म्हटले अरे खानदानासाठी भांडायची काय गरज आहे, का भांडताय तुम्ही? तुम्ही या गोष्टी आईवडिलांची नावं घेणं, आजी आजोबांची नावं घेणं, खानदान काढणं हे पहिल्यांदा थांबवा. तर ती पोरं एकमेकांवर प्रचंड रागात होती. मग सर म्हटले ठीक आहे बाबा, आता तुमचं भांडण काय मिटत नाही, तुम्हाला मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तुम्हाला ते काय पटत नाही. तर त्या पोरांनी असं केलं की म्हटले सर हे आमचं भांडण आता मिटणारच नाही, म्हटले यांना ना ह्याला ना मी पण चांगलंच आता हिसका दाखवणार. तर दुसरा म्हटला मी पण तुला हिसका दाखवणार, मी तर सोडणार आहे का, म्हटले माझं तर खानदान काही कमी आहे का. आता खानदानावरनं इतकं ते वाद आणि इतके भांडण अशी प्रचंड त्यांच्या मनात खदखदत होती. सर म्हटले थांबा, मी तुमची 2च मिनटात भांडणं मिटवतो. तर ती दोघं म्हटली बरं ठीक आहे बघूया, म्हटले सरांचं आता ऐकलं पाहिजे, सर पण कडक होते. तर या पोरांना सरांनी एक प्रश्न विचारला. ते म्हटले मला अगोदर सांगा, आता गुगलवर माझं खानदान सर्च कर कोण म्हणाला? तर त्यातला एक जण म्हणाला मी म्हणाल, माझं गुगलवर खानदान सर्च कर, इतकी कर्तृत्ववान आहेत आमच्या गुगल आमच्या खानदानातली माणसं. तर दुसऱ्याला विचारलं तुझं काय म्हणणं आहे? तर तो म्हटला माझं काय म्हणणं नाही, मला काही याच्यात माझं जमत नाही म्हटलं. तर ठीक आहे म्हटले सर. तर सर म्हटले चला मग आता तुम्ही दोघांनी पण तुमच्या वडिलांचं संपूर्ण नाव सांगायचं. पोरं म्हटली, काय हे पहिलीतल्या मुलांच्यासारखे प्रश्न विचारतात सर, काहीतरीच असतंय म्हटले सरांचं. आणि छे काय काय तर तर त्यांनी आपलं भीतीनं एक जणानं सांगितलं आणि दुसऱ्यानं पण लगेच वडिलांचं संपूर्ण नाव सांगितलं. तर सर म्हटले, आता असं करा, तुम्ही तुमच्या वडिलांच्या वडिलांचं म्हणजे तुमच्या आजोबांचं पण नाव सांगा, संपूर्ण नाव सांगायचं. तर त्या पोरांनी आजोबांचं पण संपूर्ण नाव सांगितलं. सर म्हटले, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आता म्हटले, तुम्ही एक काम करायचं, तुमच्या पंजोबांचं पण संपूर्ण नाव सांगायचं. तर पंजोबांचं नावच माहीत नव्हतं, संपूर्ण नावाचा काही प्रश्न येत नव्हता. दोघांना विचारलं, सांगा सांगा. मी म्हटले, 2 मिनटाचा वेळ लावतो, 2 मिनटात तुम्ही दोघांनी सांगायचं. तर ती दोघं एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागले. सर म्हटले, तोंडाकडे बघू नका, पटकन नाव सांगा तुम्ही, 2 मिनटाचा वेळ आता इतक्यात संपेल म्हटले. तर ती पोरं म्हटली, तर का आता आजोबांचं कसं तर नाव सांगितलं, परंतु पंजोबांचं नाव माहीत नाही म्हटले सर, आम्हाला काय माहितीच नाही. दोघंही म्हणाली माहीत नाही. वडिलांचं संपूर्ण नाव सांगितलं, आजोबांचं संपूर्ण नाव सांगितलं, परंतु पंजोबांचं काय सांगता येईना. पण सर म्हटले, ठीक आहे ठीक आहे. म्हटले, तू एक काम कर, एका एका मुलाला म्हटले की तू शिवाजी महाराजांचं संपूर्ण नाव सांग. तशी ती परत दोघं एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागली. म्हणजे शिवाजी महाराजांचं संपूर्ण नाव काय म्हटले सर, पहिलीतल्या मुलाला विचारतात तसे प्रश्न विचारायला लागले. शिवाजी महाराजांचं संपूर्ण नाव माहीत नाही असं कोण आहे का? तरी पण त्या दोघांनी देखील शिवाजी महाराजांचं संपूर्ण नाव सांगितलं. तर म्हटले, ठीक आहे, आता तुम्ही शहाजी महाराजांचं पण संपूर्ण नाव सांगा. तर शहाजी महाराजांचं पण त्यांनी संपूर्ण नाव सांगितलं. तर ते म्हटले, अरे तुमच्या खानदानात तुमच्या वडिलांचं ज्या घराण्यात जन्म झाला किंवा तुमचा ज्या घराण्यात जन्म झाला त्यांच्या फक्त आजोबापर्यंत तुम्ही नाव कसं तरी आठवून सांगितलं संपूर्ण नाव, परंतु पंजोबांचं सांगू शकला नाही. परंतु शिवाजी महाराजांचं तुम्ही संपूर्ण नाव सांगितलं, इतकंच नाही तर शहाजी महाराजांचं देखील नाव पूर्णपणे तुम्हाला सांगता आलं. तर त्यांचं नाव तुम्हाला का सांगता आलं? कारण म्हटले त्यांचं नाव जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर त्यांच्या कर्तृत्वाचा फार मोठा इतिहास तुम्हाला वाचता येईल, बघता येईल. त्यांच्या खानदानाचा अभिमान वाटावा असा प्रत्येक माणूस या महाराष्ट्रात पण आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण आहे. तसं म्हटले आपल्या खानदानाचा अभिमान बाळगताना आणि दाबून तुम्ही म्हणताय गुगलवर सर्च कर, गुगलवर सर्च कर, कोण गुगलवर तुम्हाला ओळखते? गुगल अशा लोकांना प्राधान्य देईल ज्यांनी काहीतरी वेगळं केलं, ज्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, ज्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की जे प्रेरणादायी आहे, त्यांच्यासाठी गुगल आहे आणि तुम्ही खानदानासाठी बांधताय. तुम्ही तुमच्या करिअरवर लक्ष द्या, बाकीच्या गोष्टी आणि तोंडाला येईल ते काही पण बोलू नका. आता या सरांच्या प्रश्नानंतर ते मुलं काही बोलले नाहीत, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपण जे बोलतो आहे ते एक भ्रमात बोलतो आहे, म्हणजे भ्रमिष्ठ होऊन बोलतो. शिवाजी महाराजांचा इतिहास हा लक्षात ठेवण्यासारखा आहे. तुमच्या खानदानात असा कोणाचा इतिहासच नाही की जे लक्षात कुणी ठेवावं आणि गुगलनं देखील ते सर्च केल्याबरोबर सर्वांना बघण्यासाठी उपलब्ध करावं. तर हा सगळा मामला मी ऐकला आणि सरांना म्हटलं, खरोखर सर तुम्ही ग्रेट आहे बरं का, खरोखर तुम्हाला म्हणजे तुमच्या बुद्धिमत्तेला किती दाद द्यावी. तर तुम्हाला देखील हा खरोखर घडलेला किस्सा, ही घटना कशी वाटली ते जरूर सांगा. कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.